नमस्कार, हे आहे कोकण, रत्नागिरी जिल्हा, मंडणगड. साधारणपणे भरपूर पावसामुळे कोकणातल्या घरांची छपरं पारंपरिक ही अशी उतरती असतात, चौपाकी उतरती कौलाची छपरं. पाणी सपकन निघून जातं, वरून खाली निघून जातं. अलीकडे स्लॅबची, पत्र्याची आहेत. आता तुम्हाला या चित्रात सुद्धा, या फोटोत, व्हिडिओत दिसत असतील समोरचे बिल्डिंग्ज आहेत त्यांची छपरं कशी आहेत. परंतु ती खूप महाग आहेत आणि खूप लवकर खराब होतात असा अनुभव आहे. स्लॅब तर आमच्याकडे सरसकट गळतात. तर हे जे तुम्हाला मी दाखवतो आहे, हे दोन घरं दिसत आहेत. आता हा जो पत्रा आहे मागे तो पडवीला पत्रा आहे आणि बाकी झाडांच्या झावळीत लपलं आहे कौल, थोडंसं दिसतंय. माझं घर आहे. तर बाजूला आत्ता जे लोक काम करताना तुम्हाला दिसत असतील, एक मनुष्य काम करतोय, कौल काढतोय, प्लास्टिक आहे, ते माझ्या शेजाऱ्याचं घर आहे. आमची दोघांची घरं खूप जुनी आहेत, म्हणून आता मी नवीन घर बांधलं राहायला. ते घर मला आता नवीन करायचं आहे, माझं जुनं. आणि हे जे घरावर काम चाललं आहे हे घरसुद्धा असंच आमच्या घरासारखंच प्राचीन आहे. त्याला पुढे पडवी, मध्ये मातीच्या भिंती असलेल्या खोल्या, परत मागे पडवी असं स्वरूप आहे. पण छप्परच खूप खराब झालं आहे, त्यामुळे आता ती कौलं काढली जात आहेत. दरवर्षी खरं तर ही शाकारली जातात. आता माझं घरसुद्धा हे जे आहे हे शाकारलं गेलं नुकतंच 8 दिवसा, एक 5-6 दिवसापूर्वी. दोन गडी आले, सगळी कौलं त्यांनी साफ केली, केरसोडी झाडू मारला, फुटतात काही कौलं, ती बदलून टाकली. माकडांच्या त्रासामुळे जास्त नुकसान होतं, पण रिपेअर केलं. आता 4-6 महिने आमच्या आरामात जाणार. असं असतं, किरकोळ मेंटेनन्स असतो कौलाच्या घरांना, पण लेबर लागतो त्यासाठी, मजूर लागतो, गडी लागतो. आता हे समोरचं घर मात्र जे दुरुस्त होतं आहे ते खूपच खराब झालेलं आहे. त्याचे वाशे सगळे खराब झालेले आहेत, तुटलेले आहेत. त्यामुळे त्याला वर उभं राहूनसुद्धा काम करता येत नाही. बघा, ते कौलं काढतायत. तर कौलं काढतील, ती जपून नीट ठेवून देतील. फुटकी कौलं फेकून देऊ आपण, त्याची माती होईल. बाकी कौलं परत उपयोगी पडतील. वाशे बदलणार आहेत ते, थोडक्यात लाकडं, वाशे म्हणजे काय, लाकूड कापलेलं, ते बदलतील व्यवस्थित आणि परत कौलं लावून टाकून टाकाटक घर होईल. अगदी माझ्या मते 10 ते 12 हजार रुपयामध्ये सगळं काम पूर्ण होईल परत एकदा. हे RCC घरामध्ये होत नाही, बाद तर पुरं बाद होतं. आधी लाखो रुपयाचा खर्च आणि 20-25 वर्षात RCC घर कोकणात तर खराबच होतं. आमचे पूर्वजांकडे उपजत आणि वर्षानुवर्षाच्या अनुभवामुळे जी शहाणीव होती त्याच्यामुळे या घरांमध्ये निर्मिती झाली या घरांची आणि वर्षानुवर्ष लोकांनी घरं वापरली. या घराचे अपडेट्स तुम्हाला मी मुद्दाम देईन. ही सगळी कौलं काढल्यानंतर लाकडं कशी आहेत, मग परत लाकडं बदलल्यानंतर आणि परत झाल्यानंतर परत माझा मित्र कित्येक वर्ष याच्यामध्ये राहू शकतो. नमस्कार, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.